बाळूमामाच्या नावानं चांगभलच्या गजरात शेडशाळमध्ये संत बाळूमामा यात्रा उत्साहात. शेडशाळ येथील शिवाजीनगर येथे श्री संत बाळूमामा देवाच्या यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. विविध धार्मिक उपक्रमांनी ही यात्रा उत्साहात पार पडली. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शेडशाळ येथील शिवाजीनगरमध्ये पोलीस पाटील शरद पवार यांच्या घरासमोर श्री संत बाळूमामाचे मंदिर आहे. शिवाजीनगर युवा ग्रुप आणि शिवाजीनगरमधील ग्रामस्थांच्या वतीने बाळूमामा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी धनगरी ढोलाच्या गजरात पालखी मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शिवाजीनगरमधील महिला भगिनींसह शेडशाळमधील धनगर बांधवही सहभागी झाले होते. महिला भगिनींनी मंगल कलश घेऊन पालखी मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. पालखी मिरवणूक मंदिराजवळ पोहोचल्यानंतर भाकणुकेचाही कार्यक्रम झाला. त्यानंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. शिवाजीनगर परिसर भाविक भक्तांनी फुलून गेला होता. महानकार्य न्यूजसाठी शेडशाळहून सुनील संकपाळ.
आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. हे आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला. आलं उधान आलं लेकराच्या आनंदाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आबाळाला. वाली तुम्ही धरांचा, स्वामी तुर दिनांचा, आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
वाजतो घेऊन ढोल तो पूर भक्तीचा आज आला. एका वर्षान मोठ्या हर्षान तुझ्या आलो ग भंडाऱ्याला.
तूच ज्योतिबा, तूच खंडोबा, तूच अवतार गा शिवाचा. दीन दुबळ्यांचा, भोळ्या भक्तांचा, समद्या जगताचा पाठीराखा. आदमापुरात तुझी वैवाट, तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा सुंबरान गा, तुझा भंडारा मांडला.
बाळूमामाच्या नावानं चांगभलं. खुल्या भाळावानी गा तुझ्या किरपेच भंडार, कस सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार. खुल्या भाळावानी गा तुझ्या किरपेच भंडार, कस सांगू किती सांगू तुझा महिमा परंपार. हार पलितान भूक ओढ लागली या जीवाला, देवा तुझी भाकणूक आम्ही आतुर ऐकायाला. वाली तुम्ही धरांचा स्वामी तुर दिनांचा, आत्मापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला. तुझ ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.
वाजतो देव डोलतो पूर भक्तीचा आज आला, एका वर्षान मोठ्या हर्षान तुझ्या आलो ग भंडाऱ्याला.
तूच ज्योतिबा तूच खंडोबा तूच अवतार गा शिवाचा, दीन दुबळ्यांचा भोळ्या भक्तांचा समध्या जगताचा पाठीराखा. आत्मापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला. आत्मापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला, तुझं ध्यान गा सुंबरान गा तुझा भंडारा मांडला.